माननीय बापू यांचाही आज या ठिकाणी वाढदिवस आपण साधेपणाने साजरा करत आहोत. आपण सर्वजण बँकेचे ठेवीदार, सर्व सभासद, विविध संस्थांचे पदाधिकारी, दुधोंडी गावातील सर्व प्रमुख मान्यवर, तसेच
इद्रिसभाई आणि जमलेले आमचे सर्व सहकारी खेळाडू आलेले साठे सर, गिरी सर, सोनवणे, आमच्या दुधोंडीचे सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, प्रिन्सिपॉल मॅडम आणि रामानंदनगरचा सर्व स्टाफ, आमच्यावर प्रेम करणारे आपण सर्वजण. या ठिकाणी कार्यक्रम आपण घेणारच नव्हतो आज, परंतु आपला वर्धापन दिन कधी सोडू नये म्हणून आपण वर्धापन दिनाचा कार्यक्रम घेण्यासाठी बोललं आणि इद्रिसभाई सोडून कोणी या ठिकाणी आपल्याला आपण कुणालाही निमंत्रित केलेलं नाही. त्यांना एक सांगितल्यामुळं त्यांचा आज एक मेला सगळ्या त्यांच्या पक्षाचा आमदारांचा झेंडावंदन मुंबईला होता, तरी ते सोडून त्यांना पाच वाजता मुंबईला पोचायचं आहे म्हणून ते म्हणले मला बरोबर साडेनऊला सोडा. आणि त्यासाठी आपण त्यांना म्हणले या तुम्ही, तुम्ही आला की पंधरा वीस मिनिटात आपण कार्यक्रम संपवू. यामुळे आपण काही ह्यामध्ये लांबलोंब न करता या ठिकाणी आपण या कार्यक्रमाला शोभा आणली आणि इद्रिसभाई आपल्यावर मनापासून प्रेम करत असल्यामुळं त्यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. ते आल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. त्यांचं
दोन मिनिटं, दोन मिनिटं बुके
नारळ
हो.
धन्यवाद.
समोर इकडं.
बँकेचा वर्धापन दिन आणि आपले प्रामाणिक सहकारी
आणि
बुके बापूंचाही वाढदिवस, एक मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन, हे सर्व असं योग मिळून आलेला आहे, जुळून आलेला आहे. बापूंचा ज्यावेळेस मला निरोप आला की एक तारखेला तुम्ही वेळ द्यावा, तर तो फार अडचणीचा विषय होता की एकतर एक मे यावर्षी आमच्या पक्षाने महाराष्ट्र दिनाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे, कारण आपल्या महाराष्ट्राची स्थापना होऊन संयुक्त महाराष्ट्राची पासष्ट वर्ष पूर्ण झाली आणि त्या पासष्ट वर्षाच्या कारकिर्दीत आपण सिंहावलोकन केलं पाहिजे की आपल्या राज्यानं काय प्रगती केली, या प्रगतीत कोणी कोणी मदत केली, कोणी कोणी आपले आयुष्य यासाठी समर्पित केलं, अशा सर्वांचं स्मरण या निमित्तानं करावं आणि नवीन पिढीला त्याची ओळख व्हावी महाराष्ट्राची, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि तो एक मोठा विस्तृत कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यातल्या काही जबाबदाऱ्या माझ्याकडे आहेत. मग आता अवघड विषय आला, एका बाजूला मित्राचा आग्रह आहे आणि दुसऱ्या बाजूला पक्षाचा आग्रह आहे. मग अशा वेळेला पुढं मागं करायचं म्हणून आता सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी झेंडावंदन आहे आमचं मुंबईत. पण म्हटलं की ठीक आहे, आपण सकाळचा कार्यक्रम तिकडला डिलीट करू, बापूंना शुभेच्छा देऊ आणि मग पुढं जाऊ, असा विचार करून या ठिकाणी आलो. हे काही जी आपली माणसं असतात ती आपली असतात, त्यासाठी फार आग्रह करून काय फार कौशल मारायची गरज नाही. आपलेपणा असतो मनात, एक प्रेम असतं आणि आम्हालाही वाटत असतं की आपल्या माणसाच्या सुखदुःखात आपणही असावं आणि ह्या भावनेपोटी आज इथं मी आलो. एक साधी राहणी पण उच्च विचारसरणी असे असणारी माणसं आता हाताच्या बोटावर मोजण्या इतकंच आहेत या सगळ्या क्षेत्रात. खऱ्या अर्थानं बापूंचं काम बघतोय मी की म्हणजे राजकारण चवीपुरतं तेवढंच, पण जास्त सगळं विषय समाजकारणाचा आहे. आणि म्हणून तर बापूंनी काढलेल्या संस्था आज एवढ्या प्रगतीपथावर आहेत आणि एवढं पुढे जात आहेत. आज मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचंच बोलायला की आज अठ्ठावीस वर्षात या स्टेपला ही बँक पोहोचली की अनेकांनी बँका काढल्या आणि बुडाल्या त्याच्या मागं, पण ही बँक अजूनही आपल्या प्रगतीपथावर जात आहे. हे उगाचच शक्य नसतं. बँक चालवणारा एक चेहरा असतो किंवा अशा संस्था चालवणारा एक चेहरा असतो, त्याच्यातला प्रामाणिकपणा किती आहे आणि त्याची प्रामाणिकपणानं काम करण्याची नीती किती आहे यावरती अवलंबून असतं. आणि ते निश्चितपणानं बापूंच्या जवळ असल्यामुळं या सगळ्या संस्थांना चांगलं उज्ज्वल भवितव्य आहे. चांगल्या पद्धतीनं सगळेजण मार्गक्रमण करीत आहेत आणि आपण सर्व सहकारी त्यांच्याबरोबर आहात हेही त्यात नमूद करावं. कारण ते बघून सहकाऱ्यांशिवाय काय होत नाही, एक माणूस किती काय करणार आहे. पण तुम्ही सगळे प्रामाणिकपणानं त्यांच्याबरोबर राहता, त्यांना वेळ देता आणि त्यांनी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही सगळेजण काम करता आणि म्हणून तर आपण या स्टेपपर्यंत आज पोहोचलोय. निश्चितपणानं वर्धापन दिनाच्या निमित्तानं मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेला तर शुभेच्छा असणारच आहेत, पण एक आदरणीय माझे मित्र, एक प्रामाणिक मनापासून प्रेम करणारे मित्र म्हणून जे के बापूंना मी ओळखतो, बापूंच्याही वाढदिवसाच्या निमित्तानं बापूंना मी खूप खूप शुभेच्छा देतो. बापूंना परमेश्वर आरोग्यदायी दीर्घायुष्य देव, सुख समृद्धी भरभराटीचा काही त्यांचा विषय नाही, कारण ते कशाची आशाच करत नाही. म्हणजे माणसं असतात राजकारणात समाजकारण काम करणारा, प्रत्येकाला वाटतं मला हे मिळालं तर हे मिळावं, पुढं ते मिळालं की मला ते मिळावं, अशी काहीतरी एक माणसाची विचारसरणी असते, मानसिकता असते. पण तशी मानसिकता असणारे बापू नाही आहेत. त्यामुळे सुख समृद्धी भरभराट त्यांची तुम्ही आम्ही म्हणजे त्यांचं सुख आणि समृद्धी आहे असं ते मानतात. त्यामुळे या सुख समृद्धीत वाढ होवो आणि परमेश्वर त्यांना आरोग्यदायी दीर्घायुष्य देवो, त्यांचा सतत सहभाग आम्हाला सहवास आम्हाला लाभो, एवढीच परमेश्वर चरणी या निमित्तानं प्रार्थना करतो. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला आपल्या या आनंदाच्या क्षणाला आपण आठवणीनं आग्रहपूर्वक बोलवलं आणि मलाही आपल्याबरोबर या आनंदात सहभागी होण्याची संधी प्राप्त करून दिली. माझा मान सन्मान सातत्याने आपण करीत असतात, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.